कशास आई भिजविसी डोळे, उजळ तुझे भाळ, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल. पुण्यातील उच्च वर्णीयांच्या धार्मिक दहशतवादाच्या विरोधात मुलींना शिक्षण देणाऱ्या माता सावित्री यांनी केलेल्या या महान कार्यामुळेच वरील काव्यपंक्ती आजच्या तमाम स्त्रीवर्गाच्या उषःकालाला योग्यपणे लागू पडतात. अवघ्या मानव समाजाची प्रगती करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या थोर समाज सुधारकांनी जातीय व्यवस्थेच्या बाहेर पडून आपले सर्वस्व समाजाला अर्पण करून जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्य केले आणि म्हणूनच त्यांच्या कार्यामुळेच हजारो, लाखो, करोडो वर्षांपासून जातीय व्यवस्थेत बंदिवान असलेली अबला सबला झाली, नवे नवे तर प्रबला झाली. 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे सावित्रीबाईंचा जन्म खंडोजी पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. लहानपण अत्यंत आनंदात गेलेल्या सावित्रीबाई या लहानपणापासूनच अत्यंत जिद्दी, धाडसी, अन्याय शोषणाविरुद्ध बंड करणाऱ्या आणि स्वाभिमानी होत्या. त्यांच्या गुणांमुळेच आणि त्यांनी केलेल्या महान त्यागामुळेच त्यांना स्वतःच्या जीवनाचे समरांगण करावे लागले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनामध्ये जी काही संकटे आली, त्या संकटांना सावित्रीबाई फुले या एक आदर्श शिक्षिका आणि एक कर्तृत्ववान पत्नी म्हणून सामोऱ्या गेल्या. आयुष्यभर त्या शिक्षण, समता, ममता, न्याय आणि बंधुत्व या मूल्यांसाठी झगडत राहिल्या. समाजामध्ये अज्ञानाचा, अंधरूढी परंपरांचा अंधकार पसरला होता. समाज हा पूर्णपणे दिशाहीन झाला होता. अशा दिशाहीन झालेल्या समाजाला जागे करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई यांना स्त्री शिक्षणाची आवश्यकता वाटत होती. परंतु हे धाडस करणार कोण? धार्मिक दहशतवाद असलेल्या पुण्यामध्ये हिंमत दाखवणार कोण? परंतु ही हिंमत दाखवली ती माझ्या रणरागिणी सावित्रीने. आणि इसवी सन 1848 रोजी सावित्रीबाई शिक्षिका असलेली पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू झाली. परंतु मनुस्मृतीप्रमाणे महिला तर शूद्रच आणि शूद्रांना शिक्षणाचा अधिकार आहे कुठे? त्यामुळे सावित्रीबाईंना प्रचंड त्रास सहन करावा लागला. परंतु हाती घेतलेले कार्य अर्धवट सोडेल ती सावित्री कसली? सावित्रीबाईंनी केलेलं शैक्षणिक कार्य आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. परंतु या क्रांतीज्योतीनं क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी मोठा ठेवा आपल्याला दिला आहे. तिच्या अनेक कवितांमधून क्रांतीची ठिणगी पेटली आहे. दुर्दैवानं दुर्दैवानं सावित्रीबाईची काव्यरूपी क्रांती आपल्यासमोर येऊच शकली नाही. जर आज सावित्रीच नसती तर महिलांनी इतकी प्रगती केलीच नसती. मी येथे येऊन बोलण्याची हिंमत दाखवलीच नसती. पुराणातल्या सावित्रीचं लोक हजारो वर्षांपासून कौतुक करतात, परंतु तिने फक्त आपल्या पतीचेच प्राण यमाच्या तावडीतून सोडवून आणले. या आधुनिक सावित्रीनं काय केलं? या आधुनिक सावित्रीनं हजारो, लाखो, करोडो वर्षांपासून मनुरूपी यमाच्या पाशात अडकलेल्या भारतीय स्त्रीला मुक्त केलं आणि म्हणूनच या आधुनिक सावित्रीचा सन्मान झालाच पाहिजे. तिच्या विचाराची रोज घराघरात पूजा केलीच पाहिजे. परंतु तसे होत नाही याचे मला अत्यंत दुःख होतं.
जर विचारलंच कुणी आम्हाला की कोण आहात तुम्ही, जर विचारलंच कुणी आम्हाला की कोण आहात तुम्ही, तर आपण गर्वाने सांगू, तर आपण गर्वाने सांगू, अरे विचारता काय आम्हाला कोण आहोत आम्ही? आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी, आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. जय जय.